नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी लक्ष्मण तायडे. आज दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी भोलाणे शिवारातील विष्णू कोळी यांच्या क्षेत्रात आपण आलेलो आहोत. यांना आपण स्टीमरीच शेत आणि बायो याची औषधी दिलेली होती. ही कोरडवाहू दादर हे पीक आहे. यांना आपण यांची आतापर्यंत एकच फवारणी झालेली आहे आणि आज दिनांक त्यांनी आज दुसरी फवारणी घेतलेली आहे. हे पीक तुम्ही बघू शकता, कोरडवाहूचं पीक आहे. दादर म्हणून हे पीक असल्याकारणाने आपण बघू शकता हे कशी आहे क्वालिटी, यांची पानांची साईज ही बघू शकता तुम्ही. आणि याच्यावर अजूनपर्यंत कुठल्याच प्रकारचं आळी म्हणून वगैरे काहीच नाही आहे, हे तुम्ही बघू शकता आहेत. हे बघा, शेतकऱ्यांचा मोबाईल नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी तर टाकेलाच. हे तुम्ही बघू शकता दादर हे पीक कसं आहे. स्टीमरीच आणि शेतची कमाल आणि त्यात मिक्सिंगसाठी बायो. बघा पीक कसं दिसतंय, उजळून आलेलं पीक आहे एकदम टवटवीत, पानांना हिरवागार गडद रंग आहे, काळ्या शार त्यावर शाह आपलं रंग आहे गडद, बघू शकता तुम्ही. चला नमस्कार, धन्यवाद.